नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी तुमचा Mobilewala Electrical Teacher आणि मी तुमच्यासाठी आज घेऊन आलो एक खास व्हिडिओ, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत की आपल्या शेतात आपण पाहू पाहतो की थ्री फेज लाईट असते, पण त्यात nutral म्हणजे आपल्या गावरान भाषेत सांगायचं झालं तर आर्थिंग नसते. तर त्यामुळे आपण ज्यावेळेस कोट्यावर वस्तीला राहतो किंवा आपण कडबा कुट्टी असते आपल्या शेतात किंवा पोल्ट्री, काही बांधव पोल्ट्रीचा व्यवसाय करतात, त्यावेळेस दोनशे वॅटच्या बल्बाची किंवा पाचशे वॅटच्या मर्क्यु मर्क्युरी ट्यूब, हजार वॅट मर्क्युरी ट्यूबची आवश्यकता असते. तर त्यावेळेस त्याला प्रॉपर आर्थिंग किंवा एक वैज्ञानिक भाषेत त्याचं नाव आहे nutral. Nutral जर नसेल तर त्या वस्तू चालू शकत नाहीत, कारण ज्या प्रमाणात करंट वरून येतो त्या प्रमाणात त्याची त्याचा nutral पण यावा लागतो आणि दोन्ही येत येतात त्यावेळेसच कुठलीही सिंगल फेजची इलेक्ट्रिकल वस्तू व्यवस्थित चालते. पण आर्थिंग नसल्यामुळे आपल्याला बऱ्याच समस्यांचा सामना करावा लागतो. तर मित्रांनो पाहूया आता आपण ते आर्थिंग कशी तयार करतात आणि आर्थिंग जर कमकुवत असेल तर आपल्याला कोणत्या गोष्टींना फेस करावं लागतं. तर चला मी दाखवतो तुम्हाला. पोच कर. हजार वॅटचं इंडक्शन, ज्यावेळेस कोरोना होता त्यावेळेस आम्ही शेतात राहण्यासाठी होतो, हे आपलं शेड आहे. तर त्यावेळेस आम्ही याचा उपयोग करण्याचा प्रयत्न केला, पण आर्थिंग प्रॉपर नसल्यामुळे हे चालत नव्हतं. आणि हे आर्थिंग प्रॉपर नसल्यामुळे याचा काय प्रॉब्लेम येते ह्या दाखवतो मी तुम्हाला. तर हे ऑन जर केलं तर हे लगेच बंद होतं. आणि समजा हे जरी चालू झालं तरी काय होतं, आपण समजा पंखा लावला तर पंख्याकडे पाहू शकता तुम्ही, पंखा पाहिजे ती स्पीड घेत नाही. किंवा अजून एखादी वस्तू जर आपण अटॅच केली याला तर पाहू शकता मित्रांनो, एका वेळेस कुठलीही एक वस्तू चालू शकते. समजा एखाद्याचा गाईचा गोठा असेल तर त्या ठिकाणी दोन तीन पंख्याची आवश्यकता असते किंवा उन्हाळ्यात कूलरची आवश्यकता असते, तर त्यावेळेस ते कूलर चालत नसते. तर पाहू शकता आपण जर आपण इंडक्शन बंद केलं, इंडक्शन बंद केल्यानंतर तुम्ही पाहू शकता पंख्याची स्पीड ऑटोमॅटिक वाढली. म्हणजे याचा अर्थ आहे याला प्रॉपरली earthing मिळत नाही. तर आपण जर पंखा जर बंद केला तर पाहू शकता हे कूलर चालू होतं. म्हणजे याचं कारण असतं की याला प्रॉपरली nutral मिळत नाही. तर आता आपण त्याला प्रॉपर nutral तयार करणार आहोत. तर कसा करायचा हे मी तुम्हाला डेमो किंवा प्रात्यक्षिक दाखवतो. तर चला मित्रांनो, ते करण्यासाठी काय काय साहित्य लागतंय ते आपण पाहून घेऊयात.
तर मित्रांनो, इलेक्ट्रिकल दुकानात आर्थिंग प्लेट मिळते कॉपरची, किंवा जे आपण रेग्युलर आर्थिंगसाठी दुकानदाराला आर्थिंग प्लेट मागायला जातो त्यावेळेस आपल्याला लोखंडाची प्लेट दिली जाते पन्नास पन्नास ते शंभर रुपयाची, तर ती न वापरता हे भांड्याच्या दुकानात आपल्याला ही अशी ताट मिळतं तांब्याचं, याची ओरिजिनॅलिटी नव्याण्णव टक्के असते. तर आपल्याला हे ताट एक लागेल. त्यानंतर हा आपण साधारणतः पाच किलो कोळसा घेतलेला आहे, दहा किलो मीठ आणि पाच किलो आर्थिंग पावडर आणि ही आर्थिंग तार. तर आर्थिंग तार याप्रमाणे कॉईल तयार करून घ्यायची मित्रांनो, पाहू शकता असं कॉईल राऊंड करून घ्यायचा. तर चला आता मी तुम्हाला हे फिटिंग कसं करायचं किंवा याची प्रोसेस काय आहे ते दाखवतो. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला कमीत कमी दोन फुटाचा एक खड्डा घ्यायचा आहे. पाहू शकता खड्डा कसा घेतलेला आहे. तर हे ताट पाहू शकता, या ताटात ही तार अशा प्रकारे आपल्याला जोडून घ्यायची. त्याला नुसतं असं केलं तरी चालतंय, फक्त तार या प्लेटला डिस्कनेक्ट होणे. तर मित्रांनो, आपल्याला पहिल्यांदा ते ताट ठेवायचं. असं ताट ठेवल्यानंतर काय करायचंय, थोडीशी माती टाकायची. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करत पाहू नका. जर स्किप करत गेलात तर तुम्हाला काहीतरी महत्त्वाची गोष्ट तुम्ही मिस कराल आणि तुमचं काम अर्धवट राहील किंवा तुम्ही केलेल्या मेहनतीला फळ येणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ पाहत पाहत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. मित्रांनो, आता आपण माती टाकलेली आहे. तर आता आपल्याला काय टाकायचं, आपल्याला टाकायचं आहे कोळसा. सगळा टाकायचा नाही, थोडा टाकायचा.
तर मित्रांनो, आपल्याला जर कडबा कुटी वगैरे यावर चालवायचे असेल तर फक्त यात एकच बदल करायचा आहे, याचं मटेरियल वाढवायचं आहे. म्हणजे प्लेट याच्यापेक्षा मोठी जवळपास एक किलोच्या आसपास यायची आहे आणि सगळं मटेरियल दुप्पट करायचं आहे.
त्यानंतर टाकायचं आपल्याला मीठ. त्यानंतर आपल्याला टाकायचे आर्थिंग पावडर.
मित्रांनो, त्यानंतर याच्यात आपल्याला ओतायचं आहे पाणी. आणि ही जी कॉईल आहे ही आपल्याला अशा प्रकारे मातीचं एक थर झाल्यानंतर मित्रांनो त्यात कोळसा, मीठ आणि अर्थिंग पावडर. तर आता सगळं शिल्लक राहिलेलं मटेरियल मित्रांनो टाकून द्यायचंय. मीठ असेल, अर्थिंग पावडर असेल किंवा कोळसा असेल आपल्याला.
मित्रांनो, आपण शेतकऱ्यांसाठी तसेच घरगुती लाईटच्या जे उपकरण असतात त्या संदर्भात फार महत्त्वाची माहिती देत असतो. तरी चॅनल सबस्क्राईब करा, कारण माझा प्रयत्न हाच असतो की आपला शेतकरी बांधव असेल किंवा माझा ग्राहक असेल कोणत्याही गोष्टीत अडू नये, त्यासाठीच आपले व्हिडिओ असतात.
तर मित्रांनो, ही घरा ही झाला शेतातला विषय. पण ज्यावेळेस आपण घरात आर्थिंग करत असतो, इलेक्ट्रिशियन किंवा इंजिनियर आपल्याला सांगतात की समजा फ्रीज, वॉशिंग मशीन किंवा इतर ज्या हेवी लोडेड वस्तू असतात त्या वस्तूचा वापर करताना आपल्याला सजेशन दिलं जातं की आर्थिंग करा, आर्थिंग करा. तर ती पण आर्थिंग सेम ह्याच प्रकारे केली जाते, त्याच्याशी वेगळा काही नाही. फक्त हा शेतातला हा प्रॉब्लेम असतो की आपल्या शेतात थ्री फेज लाईट असल्यामुळं खांबावून nutral आलेला नसतो एम एस सी बीचा. तर त्या nutral ला आपण पर्याय म्हणून ही आर्थिंग वापरू शकतो. आणि या आर्थिंगवर तुमची कडबाकुट्टी चालू शकते, एक एच पी पर्यंतची मोटर चालू शकते, हजार वॅट पाचशे वॅटचे फोकस चालू शकतात, दोनशे वॅटचे चार चार ते पाच किंवा दहा बल्ब चालू शकतात. त्यानंतर तुमचं शेगडी चालू शकते. म्हणजे जे हेवी लोडला जी nutral जी ची आवश्यकता असते ती यातून आपण पूर्ण करू शकतोय. तर चला आता आपण हा खड्डा पूर्ण बुजून घेऊयात, त्यानंतरची प्रोसेस मी तुम्हाला दाखवतो. मारतो ते हे खड्डा बुजून घ्यायचा आहे आणि ही आर्थिंग तार आपल्याला वर मिळालेली आहे. आणि याच्यात भरपूर पाणी ओतायचं मित्रांनो. बस. तर मित्रांनो, आता हे आपल्याला ही nutral आपली वर आली, तर याला इन्सुलेटेड वायर जोडून घ्यायचे आहे. आणि मित्रांनो, हे जे आहे त्याला पाईपनं कव्हर करायचं आहे. म्हणजे हे जे उघडं आहे हे उघडं दिसू द्यायचं नाही, किंवा आपले जनावर वगैरे शेतात फिरत असतात, असं बांधावर चरायला वगैरे येत असतात. आणि जर वरून जर आतले जिथपर्यंत nutral जाते किंवा earthing जाते तिथे जर कुठं कट असेल तर ह्या उरलेल्या वायरला करंट लागायची शक्यता असते. तर त्याची काळजी म्हणून आपण हे पाहू शकता आपल्याकडे पाईप आहे, पी व्ही सी पाईप. तो पी व्ही सी पाईप याच्यावरनं टाकायचा आहे, जेणेकरून आपला आपल्या जनावराला किंवा आपण ज्यावेळेस शेतात फिरत असतो किंवा शेडच्या भोवताली फिरत असतो त्यावेळेस जर कुठं जर nutral कट कट असेल तर राहिलेले जे वायर आहे त्यात करंट आलेला असू शकतो. तर ते टाळण्यासाठी आपण याला पाईपने कव्हर करूनच earthing किंवा nutral आहे ती जागेवर पोचवायची आहे. आता आपण याला चिकट टेप मारून घेऊयात.
शेतकरी बांधवांसाठी किंवा घरगुती आर्थिंग करण्यासाठी हा व्हिडिओ फार महत्त्वपूर्ण आहे. कारण बऱ्याच जणांना आर्थिंग करायची माहिती असते, पण प्रॉपर आर्थिंग कशी करतात, त्यासाठी काय काय साहित्य लागते याची पूर्ण माहिती नसते. त्यामुळं प्रॉपर आर्थिंग होत नाही, होते पण प्रॉपर होत नाही, काही ना काहीतरी त्रुटी राहतात. तर या प्रकारे आपण परफेक्ट आर्थिंग करू शकतो. मित्रांनो, नंतर आपण याला पाईपनं कव्हर करून घेणार आहोत, पण तुम्हाला तात्पुरता याचा डेमो दाखवण्यासाठी व्हिडिओ फार मोठा होईल यासाठी आपण डायरेक्ट कनेक्शन देऊन टाकूया. मित्रांनो, पूर्वी आपण अशी आर्थिंग काय प्रकारे केली होती पाहू शकता तुम्ही. त्यावेळेस पण आर्थिंग तार तार वगैरे टाकली होती, पण याच्यामध्ये आहे लोखंडी प्लेट, त्यामुळे आर्थिंग आपल्याला प्रॉपर मिळत नाही. तर त्यासाठी आपण प्रॉपर आर्थिंग करण्यासाठी व्हिडिओ केलेला आहे. शेतकरी बांधवांना विनंती आहे की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मित्रांनो, आपलं प्रॉपर आर्थिंगचं काम झालेलं आहे. तर आता मी तुम्हाला दाखवतो तिन्ही वस्तू ज्या हेवी लोड घेतात त्या वस्तू व्यवस्थित कशा चालत आहेत तुम्ही पाहू शकता. पंख्याची स्पीड पण वाढलेली आहे आपल्या इकडे पाहू शकता. इंडक्शन पण चालू झालेलं आहे. तुम्हाला आता स्पष्ट दिसणार नाही, पण चालू झालेला आहे व्यवस्थितरित्या. आणि मी फुल लोड देऊन बघितलं त्याला, तरी पण व्यवस्थित चालू आहे. आणि हे पहा कूलर, तर कूलर पण व्यवस्थितपणे चालू झाला आहे. तर मित्रांनो, या ज्या आपल्या शेतकरी बांधवांना अडचणी येत असतात की आपल्याला वस्तीला राहावं लागतंय उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात, त्यावेळेस आपल्याला शेडवर किंवा गोठ्यावर लाईटची फार गरज पडते. पण एम एस सी बीची लाईट आपल्याला मिळते, पण जे आर्थिंग असते किंवा nutral असतो तो एम एस सी बी सोडत नाही. तर त्यासाठी हा रामबाण उपाय मी तुमच्यासाठी आणला आहे.